अरे पवन, तू का घाबरतोयस? कारण हे घर आता आईच्या नावावर नाही तर आपल्या नावावर आहे आणि मी आईकडून सर्व दागिने चोरून गपचूप काढून घेतले आहेत. त्यामुळे तुला घाबरण्याची काहीच गरज नाही, कारण ती म्हातारी आता आपलं काहीच वाकडं करू शकत नाही. आशाजींनी त्यांच्या सुनेचे सगळं बोलणं ऐकलं होतं, त्यामुळे त्यांनी आता ठरवलं होतं ह्या स्वार्थी सुनेला कसा धडा शिकवायचा ते मनामध्ये विचारच करत होते. आणि आशाजींनी त्यांच्या खोट्या वागणाऱ्या सुनेला असा काही धडा शिकवला की सासूला गावंढळ म्हणणे सुनेला खूपच महाग पडले. तुमचीही मुलं सुना तुम्हाला असं समजत असतील, खोटं वागत असतील तर हे ऐकून घेऊ नका, त्यांना द्या अशा प्रकारे धडा शिकवा की आज सकाळी सकाळी घरी पाहुणे आलेले. पाहुणे पाहून वीणाने तिची सासू आशाजींसाठी नाश्त्याची प्लेट सजवली. पण आशाजींना तिच्या सुनेचा धूर्तपणा समजला होता. तिचा स्वाभिमान जागृत झाला होता. तिने पराठ्यालाही हात लावला नाही आणि नाश्त्याची प्लेटही मागे ढकलत म्हणाली, सुनबाई, मी तुला सांगितले होते ना की मला भूक नाहीये, मग तुला समजत का नाही? मी जेवणार नाही, मला तुझ्या सर्व युक्त्या समजल्या आहेत, आशाजी रागाने म्हणाल्या. पण तरीही वीणाने तिच्याकडे रागाने दुर्लक्ष केले आणि खोट्या आवाजात काळजी दाखवत म्हणाली, आई, जर तुम्ही नाश्ता केला नाही तर मी काहीही खाणार नाही. हे ऐकून आशाजी अचानक भडकल्या. अगं सुनबाई, आता थांबव हे सगळं खोटेपणा आणि ढोंग करण्याची एक मर्यादा असते. त्यांना समजले होते की सुनबाई इतक्या गोड आवाजात का बोलत आहे, जेणेकरून तिच्या आत्या सासूला काही शंका येऊ नये, नाहीतर तिच्या आवाजाला काटेच लागलेले असतात. इथे रवीना मनात विचार करत होती की फक्त अजून 2 दिवस कसे तरी निघून जातील, त्यानंतर आत्या आणि मामाजी कसेही निघून जातील, मग ह्या वृद्ध महिलेची इतकी सेवा कोण करेल? आणि कदाचित आशाजींनीही तिच्या हुशार सुनेच्या मनातील भावना चांगल्याच ठाऊक होत्या की तिचे पुढे पाऊल काय असेल. तर अजून आणखीन काही बोलणार तेवढ्यातच तिचा नातू सोनू आला आणि तिला मिठी मारली. तिच्या लाडक्या सोनूचा प्रेमळ स्पर्श होताच आशाजींचे हृदय वितळले. सोनू आशाजींच्या गालावरती, आजी लवकर जेवून घे आणि मग तुम्हाला एक गोष्ट सांग आणि माझ्यासोबत खेळ. जर तू नाश्ता नाही केला तर मीही नाश्ता करणार नाही. मग जवळ बसलेल्या आशाजींच्या नणंद सुमित्राजी म्हणाल्या, अरे वहिनी, तुझे आणि सुनेचे भांडण चालूच राहील, आता तुम्ही लवकर नाश्ता करा. मग आशाजींनाही तिच्याशी सहमत व्हावे लागले, कारण एकीकडे त्यांचा लाडका नातू सोनू त्यांना सांगत होता आणि दुसरीकडे त्यांची नणंद सुमित्रा समोर वाईट दिसायला नको म्हणून. कारण एक मात्र सुमित्राजींचा होत्या ज्या नेहमीच तिची साथ देत असत, अन्यथा इतर सर्व नातेवाईकांना त्यांच्या मुलाने आणि सुनेने चांगल्या महागड्या भेटवस्तू आणि पैसे देऊन त्यांच्या बाजूने करून घेतले होते. आशाजी सुमित्राजींना म्हणाल्या, तुम्ही या, आपण एकत्र नाश्ता करूया. मग तिची विनंती मान्य करून सुमित्राजी आल्या आणि तिच्या शेजारी बसल्या आणि दोघेही नाश्ता करू लागले. दुसरीकडे रवीना खूप आनंदी होती, कारण तिला वाईट वाटू लागले की किमान आत्यासमोर तरी चांगली छाप पडली आहे आणि आई काहीही करू शकल्या नाहीत. इथे नाश्ता करताना सुमित्राजी म्हणाली, खरंच वहिनी, तुझ्या सुनेमध्ये इतर कोणतेही गुण असतील किंवा नसतील, पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की ती स्वयंपाक मात्र छान करायला लागली आहे. तुम्ही बरोबर बोलत आहात ननंदबाई, आणि ती लोकांना मूर्ख सुद्धा खूप चांगल्या प्रकारे बनवते. नको, अजूनही आशाजींच्या आवाजात एक प्रकारची वेदना उमटलेली, जी सुमित्राजींना चांगली लक्षात आली, पण तिने त्याकडे दुर्लक्ष करत जेवणाचे कौतुक करू लागली, कारण तिला पुन्हा सासू आणि सून यांच्यात महाभारत सुरू होऊ द्याय नये असेच वाटत होते. मग सुमित्राजींनी खूप प्रेमाने तिच्या वहिनीला स्वतःच्या हाताने जेवायला जेवणाचा एक घास भरवला आणि म्हणाली, खरंच वहिनी, जर आज भाऊ जिवंत असता तर तो त्याच्या कुटुंबाला पाहून खूप आनंदी झाला असता आणि ह्या नटखट सोनूसोबत खेळून खूप आनंदी झाले असते. ननंदबाई, ते ह्या जगात नाही हेच बरे आहे, नाहीतर आज तेही माझ्यासारखे रडत असते आणि त्यांच्याच लोकांनी फसवल्यामुळे आतून पूर्णपणे उद्ध्वस्त झाले असते. आज आशाजींच्या मनातील कटुता अजिबात जात नव्हती. कदाचित गेल्या 2 वर्षात तिने खूप काही सहन केलेलं असेल. तिने ते सहन केलं होते जे तिचा नवरा जिवंत असता तर सहन करावे लागले नसते. पण आज तिच्या तोंडून नको असताना सुद्धा अनेक कटू शब्द बाहेर पडत होते, जे सुमित्राजी चांगल्या प्रकारे समजत होत्या आणि एकांत मिळण्यासाठी वाट पाहत होती, जेणेकरून ती तिच्या वहिनीसोबत थोडे बोलू शकेल आणि तिच्या हृदयातील वेदना समजू शकेल. म्हणूनच ती हळुवारपणे बोलली, ठीक आहे वहिनी, काळजी करू नका किंवा अस्वस्थही होऊ नका. चला आता पहिले नाश्ता करूया, रात्री आपण दोघी नणंद वहिनी एकत्र बसून गप्पा मारू. आशाजी आणि सुमित्राजी यांच्यात खूप जवळीक होती. लग्नानंतर जेव्हा त्यांची ही वहिनी घरी आली होती तेव्हा त्यांची पहिली मैत्री त्यांची नणंद सुमित्रासोबत झाली होती, जी आजही कायम आहे. आता थोडं हसा, पण वहिनी तुम्ही आनंदी राहत जावा, मला दुसरं अजून काही नको. सुमित्राजी अजूनही आशाजींचा मूड हलका करण्यासाठी विनोद करत होत्या, पण आशाजींच्या मनात काहीतरी होतं जे बाहेर पडण्यासाठी उत्सुक होतं आणि शेवटी ती स्वतःला रोखू शकली नाही. म्हणून ती बोलली, ननंदबाई, तुम्ही एकटे आहात जे मला आनंदी पाहू इच्छिता, नाहीतर या घरातल्या बाकीच्या लोकांना असं वाटतं की कधीही म्हातारी बाई टपकेल आणि कधी ह्या सगळ्या मालमत्तेवर त्यांचा हक्क येईल. बस वहिनी, आता हे सगळं सोडा, आपण दुसरं काहीतरी बोलूया. हुशार आणि अनुभवी सुमित्राजींना रवीनाच्या चेहऱ्याचा रंग बदलताना दिसला, म्हणून खूप प्रयत्न करून तिने विषय बदलला आणि संभाषणाचा विषय दुसरीकडे वळवला. आणि त्यासोबतच ती वीणाला खूप प्रेमाने म्हणाली, सुनबाई, जरा 2 कप चहा बनवशील का? आज तू बनवलेला चहा सुद्धा पिऊन बघते. पण त्यावेळी वीणाला त्यांचे संभाषण ऐकायचे होते म्हणून तिचे तेथून उठायचे मन नव्हते. पण आता सुमित्रा आत्यांनी सांगितले होते म्हणून तिला उठावेच लागले आणि काही झाले तरी तिला सुमित्राच्या नजरेत स्वतःला एक चांगली सून सिद्ध करायचे होते म्हणून तिची इच्छा दाबून ती चहा बनवायला उठली. इकडे सुमित्राजींच्या मनात काहीतरी होते जे तिला तिच्या वहिनीला विचारायचे होते. ती फक्त थोडी एकांताची वाट पाहत होती. रवीनाने मोठ्या कष्टाने ननंद आणि वहिनीला काही वेळ एकटे सोडले होते, पण अजून पवन आणि मामा दोघेही ड्रॉइंग रूममध्ये बसले होते. त्यामुळे दोघांना बोलण्यासाठी हा पण योग्य वेळ नव्हता. म्हणून सुमित्राजींनी आशाजींशी काही बाह्य आणि औपचारिक गोष्टीबद्दल बोलायला सुरुवात केली. पण आशाजी पुन्हा म्हणाल्या, ननंदबाई, आजकाल ना मला छोट्या छोट्या गोष्टींवर रडावंसं वाटतंय. माझ्यासोबत हे काय चाललंय ते मला समजत नाही. मला आता कशातही आनंद मिळत नाही ना. मी फक्त नातू सोनूला पाहून जगत आहे. पण बघ ना, माझी सून यालाही माझ्याजवळ येऊ देत नाही. आज तू आली आहेस म्हणून सोनूला माझ्याजवळ येऊन देत आहे आणि काही काळासाठी सोडून जात आहे. नाहीतर सोनूलाही स्वतःशी चिटकून ठेवते. जणू मी एखादी हाडळच आहे आणि माझ्याच नातवाला मी खाऊन टाकेन. हे सर्व सांगत असतानाच आशाजींना आश्चर्य वाटले की वीणा तिच्या सासूची असे कसे वागते आणि तिच्या नातवापासून दूर ठेवते आहे. या तिच्या बोलण्यावर सुमित्राजींनी कोणतेही आश्चर्य व्यक्त केले नाही. परंतु सुमित्राजी खूप समजूतदार आणि व्यावहारिक होती. संयुक्त कुटुंबात राहताना तिने अशी खूप नाटकं पाहिली होती, म्हणून यावेळी तिला या मुद्द्याला अजून वाढवणं योग्य वाटलं नाही. सुमित्राजी तिच्या काळातील ती चांगली शिक्षित महिला होती. तिच्या गावातील पहिल्या पदवीधर होत्या म्हणून गावात तिचे वर्चस्व होते आणि आता या घरातही त्यांचा खूप प्रभाव होता. तिचा पुतण्या पवनही तिला घाबरत होता आणि पवनला पाहून वीणाई तिच्यापासून थोडी दूर राहू लागली आणि तिच्यावर छाप पाडण्याचा प्रयत्न करू लागली. पण ते दोघे किती चांगले नाटक करत असले तरी त्यांना त्यांच्या वहिनीच्या चेहऱ्यावरील रेषा आणि त्यांच्या डोळ्यांतील शून्यता पाहून समजले की तिचा मुलगा आणि सून किती सभ्य आहे. तिला हे प्रकरण वाढवायचे नव्हते म्हणून बराच वेळ ती वातावरण सामान्य आणि हलके करण्यासाठी आणि आशाजींचा मूड सामान्य करण्यासाठी मध्येच हलके हलके विनोद करत होती. कारण तिला चांगलेच माहीत होते की ती तर तिच्या पतीसोबत निघून जाईल, पण मागे वहिनीला तिचा मुलगा आणि सूनसोबत राहायचं आहे. म्हणून ती सासू आणि सुनेमध्ये कटुता निर्माण होऊ नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत होती. रात्री झोपताना सुमित्राजी तिच्या वहिनीला म्हणाल्या, वहिनी, तुमच्या बांगड्या कुठे गेल्या? हे ऐकून आशाजींचे डोळे भरून आले.
काय झालं वहिनी, तुम्ही रडू का लागले आहेत? काय सांगू ननंदबाई, त्या बांगड्यांची गोष्ट ही एखाद्या शोकांतिकेपेक्षाही कमी नाही. ठीक आहे वहिनी, जर तुला सांगायचे नसेल तर सांगू नको, पण रडू नको. तुला माहीत आहे ना, तुझ्या रडण्याने माझं मन तुटतं. अरे सुमित्रा, मन तर माझं तुटलं होतं त्या दिवशी जेव्हा माझ्या बांगड्या मुलाने जबरदस्तीने माझ्या बांगड्या काढल्या. तू काय म्हणतेस वहिनी, पवन तुझ्याशी असं कसं करू शकतो? काही विचारू नकोस सुमित्रा, ही सून जी तुला इतकी साधी वाटते ना, ती खूप हुशार आहे. आशाजींनी धाडस केलं आणि बोलायला सुरुवात केली. या सुनेचा खोटा अभिमान आणि दुष्ट स्वभाव बदलल काय सांगू. तिच्या माहेरी तिच्या भावाचा साखरपुडा होता आणि तिला तिचे माहेरी दाखवायचं होतं की तिचे लग्न किती चांगल्या कुटुंबात झाले आहे. म्हणून तिने आग्रह धरला आणि मला माझे वडिलोपार्जित दागिने काढून घेण्यास भाग पाडले. पण त्यावेळी ती म्हणाली होती तिच्या भावाच्या साखरपुडा झाला की ती मला परत करेल. मग तिने का दिले नाही ते दागिने परत? आता तर तिच्या भावाच्या लग्नाला जवळजवळ 8 महिने झाले आहेत. सुमित्राजींनी मध्येच थांबवले आणि म्हणाल्या. मग आशाजी म्हणाल्या, अरे सुमित्रा, तू त्याच्या पुढची गोष्ट नाही ऐकली तर बरं होईल. तुलाही विश्वास बसणार नाही, जसा माझ्या मनाला आजपर्यंत विश्वास झाला नाही की ते सगळे दागिने चोरीला गेले आहेत. काय म्हणते वहिनी, सगळे दागिने चोरीला गेले आहेत? सुनेने ते सुरक्षितपणे ठेवले नव्हते का? कदाचित असे तर नाही ना की सुनेने ते सगळे दागिने हडप केले असावे आणि ते चोरीला गेल्याचे खोटे निमित्त केले? सुमित्रा, तिचं डोकं इतकं काम करतं की काय सांगू. मुलाने माझ्या बँक खात्यात सुद्धा नाव बदलून केलं आहे. त्याचे नाव नॉमिनेने ऐवजी माझ्या नावाशी जोडले आहे. हे बोलताना आशाजींचा आवाज दाबला गेला. मग सुमित्राजी पुढे गेल्या आणि आशाजींना मिठी मारली आणि म्हणाले, आता बास वहिनी, आता तू रडायचं नाही तर खंबीरपणे उभी राहायचं आणि या दोघांना त्यांच्या दुष्ट कृत्यांची धडा शिकवावीचा. मग आशाजी तिचं अश्रू पुसत म्हणाली, सुमित्रा, मी तुला काय सांगू, मुलगा येण्यापूर्वीच एक रोटी खायला घालते आणि मला झोपायला सांगते आणि नंतर ती स्वतः 56 भोग बनून तिच्या पतीसोबत जेवण जेवते. आणि जेव्हा मुलगा विचारतो आई जेवली आहे का, आईने जेवण केलं आहे का, तेव्हा ती म्हणते की आईला पण हेच दिले होते. आता त्या जेवणानंतर तिच्या खोलीत आराम करते. मग मुलगाही अस्वस्थ होऊन जेवू लागतो आणि इकडे मी माझ्या खोलीत त्या अन्नाचा सुगंध घेऊनच समाधानी होते. आता इतके वाईट दिवस आले आहेत की मी पोटभर जेवूही शकत नाही, म्हणून ब्लँकेटने स्वतःला झाकून मी आत रडून मोकळी करते.
म्हातारपणात कोणी कोणाला विचारत नाही. सुमित्रा, मी एकटी पडले आहे ग. म्हणूनच कधी कधी मला वाटतं की देवाने मलाही तुझ्या भावासोबत ह्या जगातून नेलं असतं तर किती बरं झालं असतं. त्यानंतर हे जग खूप वाईट वाटू लागलं आहे. मी काय बोलू आता, सगळं काही बदललं आहे. मला वाटत आहे की जेव्हा ते इथे होते तेव्हा माझ्याकडे सर्व काही होते. आता ते नसल्यामुळे असं वाटते की कोणालाही माझी गरज नाही. घरात तळलेले सर्व पदार्थ असतात. कधी पुऱ्या बनवलेल्या जातात तर कधी कचोरी जातात, पण माझ्यासाठी फक्त कोरडी रोटी आणि पाणीदार डाळ तयार केली जाते. असं म्हणत आशाजी सुमित्राकडे पाहू लागल्या आणि म्हणाल्या, सुमित्रा, कदाचित तुला वाईट वाटत असेल की मी वेडी झाली आहे का नाही का? तुलाही वाटत असेल की तुझी वहिनी किती लोभी आहे ना, ती फक्त जेवणाबद्दल बोलत आहे. पण मी काय करू दीदी, मला खरोखर माझ्या आवडीचे काहीतरी खायचं आहे. कधी कधी काहीतरी मसालेदार बनवायचं आहे आणि नसेल तर निदान बाहेरून काहीतरी मागवायचं आहे. पण सुनेचा व्यंगमल बाणाची भीती वाटते की ती म्हणेल की आता या म्हातारीला लोक इतका वाढला आहे की बाहेरून जेवण मागू लागली आहे, म्हणून ती जे काही देते ते मी अइच्छेने खाते. मग वहिनी, तुम्ही तुमच्या खोलीत काही कोरडे अन्न जसं की नाश्त्याचे पदार्थ, नमकीन, फळे इत्यादी का ठेवत नाही? तुम्ही तुमच्या सुनेला इतकं का घाबरता? सुमित्राजींनी थोडासा निषेध करत बोलताच आशाजींचे डोळे भरून आले. त्यांचा आवाज घशात अडकला. त्यांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि मग म्हणाली, मी तुम्हाला काय सांगू दीदी, माझ्या स्वतःच्या घरात मी इतकी दुर्लक्षित की मी एका मोलकरणीसारखे जीवन जगत आहे. आणि आता सुमित्राजींना हे सहन झाले नाही त्यांना वाटलं, म्हणून ती म्हणाली, वहिनी, तू या सर्व गोष्टी तुझ्या मुलाला का सांगत नाही? तुझ्या मुलालाही याबद्दल माहिती आहे का? दीदी, आता मी माझ्या मुलाला या सर्व गोष्टी का सांगू? तो दर रविवारी सुट्टीच्या दिवशी जेव्हा जेव्हा माझा मुलगा घरी असतो तो दिवस माझ्यासाठी एखाद्या सणासारखा असतो, कारण त्या दिवशी माझी सून मलाही तेच जेवण देते जी स्वतः खाते, जेणेकरून तिच्या दृश्य कृत्यांबद्दल कोणालाही कळू नये. नाहीतर सुनेला तर असंच वाटतं की मी जगूच नाही. ती मला लवकरच या जगातून पाठवू इच्छिते. आता दिवसेंदिवस मी ह्या कमकुवत चालली होत आहे. पण हे सर्व गोष्टी काय सांगायचे असताच का? नाहीतर लोक म्हणतील की बघा, या म्हाताऱ्या बाईला ह्या वयात पण खायचे पडले आहे. म्हणूनच मी जे मिळेल ते खाते आणि शांत पाणी पिऊन झोपायला जाते. जर माझी सूनच अशी आहे तर होऊ शकतं की माझ्या मुलालाही वाटत असावं की मी हे जग सोडून निघून जावे. आशाजी म्हणाले तेव्हा सुमित्राजींनी मध्येच तिला थांबवलं. म्हणाल्या, नाही वहिनी, मुलगा कधीच असा विचार करू शकत नाही. माझे मन मला सांगते की सुनेच्या आईने कान भरले असणार, नाहीतर सून असा विचार करणार नाही. आणि पवनच्या बाबतीत म्हटलं तर पवन पण असा कधीच विचार करणार नाही. सुमित्राजींचे म्हणणे ऐकल्यानंतर आशाजी स्वतःला सावरू लागल्या. तिला वाटले की कोणाशी इतके उघडपणे बोलणे योग्य नाही. किती उघडपणे सांगितले तरी तिचं बोलणं कोणालाही समजणार नाही. पण तिला स्वतःच्या मुलाबद्दल वाईट बोलण्यास लाज वाटत होती. हे खूप मोठं सत्य होतं. तिला कसं सांगू शकली असती की तिच्या मुलाच्या मनातही आईबद्दल प्रेम नाहीये. ती कसं सांगेल? आता तिच्या मुलाचेही विचार बदलू लागले आहेत. तिच्या मुलाच्या वागण्यावरून हे स्पष्ट होतं की त्याला त्याच्या आईची पर्वा नाही. पण ती मनात विचार करत होती की ही तर तिच्या जीवनाचा भाग आहे, ज्याचा तिला स्वतःहून सामना करावा लागेल. तिला वाटू लागले की आईने बरोबर सांगितले होते की तुमचं दुःख तुमच्याकडे ठेवा, तेव्हा लोकांना सांगण्याने ते फक्त हसतील, त्यातील तुमचे दुःख शेअर करायला कोणीही येणार नाही. म्हणूनच त्या शांतपणे झोपण्याचा प्रयत्न करू लागल्या. पण तिला शांत आणि गंभीर पाहून सुमित राजी म्हणाला, वहिनी, इतर ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्याच उद्या उघड होईल. आपण सगळे एकत्र बसून चर्चा करू तर ही समस्या सुटेल. आता तुम्ही काळजी करू नका आणि झोपण्याचा प्रयत्न करा. सुमित्राजींचे बोलणे ऐकून आशाजी थोड्या चिंतेत पडल्या आणि म्हणाल्या, ठीक आहे दीदी, पण तुम्ही आणि महेशने काळजीपूर्वक बोला, कारण मला वाटते की मुलगाही सुनेला थोडा घाबरत आहे. माहीत नाही मुलाला याबद्दल काही माहिती आहे का नाही, पण काहीच त्याला समजत असेल आणि गप्प बसत असेल, कारण तो असाही विचार करत असेल की आता आईचं सगळं काम झालं आहे, आता जर आई हे जग सोडून गेली तर काय फरक पडणार आहे. घर तर त्याने त्याच्या नावावर करून घेतले आहे. त्याच्या वडिलांच्या अनेक LIC आणि काही FD होत्या, त्या पण त्याच्या नावावर ट्रान्सफर करून घेतल्या आहेत. आणि दीदी, ते जिवंत असेपर्यंत मी कधीही कोणते कागदपत्र पाहिले नाही. ते मला खूप सांगायचे की तू माझ्या बँकेच्या पैशांचा हिशोब ठेव, म्हणजे मी नसतानाही ते तुला उपयोगी पडेल. त्यावेळी मी त्यांच्या तोंडावर हात ठेवून म्हणायची की असं काही बोलू नका, तुम्ही बघा मी तुमच्या आधी आणि मग मला माझ्या राजपुत्रावर पूर्ण विश्वास होता. म्हणूनच मी अभिमानाने म्हणायचे की माझा मुलगा माझ्यासोबत कधीच काहीच वाईट करणार नाही आणि काही वाईट होताना पाहूही शकणार नाही, तुम्ही निश्चिंत राहा. पण तेव्हा मला कुठे माहीत होतं की माझ्या नशिबी काय लिहिले आहे. आता मीच मूर्ख झाली आहे. आता मला माझा मुलगा आणि सून जे काय म्हणतील त्यावर विश्वास ठेवावा लागतो, कारण मला स्वतःलाच माहीत नाही की त्यांनी कोणत्या बँक आणि कुठे किती पैसे जमा केले होते. आता सर्व काही त्यांच्या नावावर आहे, मग मी काय करू शकते? म्हणूनच माझी सून मला जे काही देते ते खाऊन मला जगावे लागते. सुमित्राजी तिची आणखी एक इच्छा ऐकू होत्या, पण नंतर त्यांना वरांड्यात कोणीतरी चालताना ऐकू आलं. त्यांना वाटले की कदाचित विनय किंवा पवन तिचे संभाषण ऐकत असतील. ती थोडीशी जोरात म्हणाली, वहिनी, आपण खूप बोललो आहोत, आता आपण उद्या बोलूया, आता झोपण्याचा प्रयत्न करा. तेव्हा सुमित्राजींच्या टाळाटाळीला न समजणारी आशाजी पुन्हा म्हणाली, दीदी, तसेच जर तुम्ही सुनीलला काही कठोर बोललात तर तुम्ही लोक गेल्यावरती तुमच्या पाठीमागे मला आणखी त्रास देईलच. काही झाले तरी मला तिच्या सोबत राहायचे आहे. जर तुम्ही आणखी काही बोललात तर ते परत ते दोघेही मला आणखी त्रास देऊ शकतात. म्हणून त्यांच्याशी बोलण्यापूर्वी नीट विचार करा. ठीक आहे वहिनी, ते सगळं माझ्यावर सोडा. आम्ही मौन मोकळ्यापणाने सर्व बोलू आणि मुलाला आणि सुनेला चांगलंच सांगावं लागेल की ते चुकीचे करत आहे. आता तू झोपायचा प्रयत्न कर. पण आशाजींच्या डोळ्यात झोप येत नव्हती. ती फक्त विचार करत होती की काय माहिती उद्या काय होणार. जर सुमित्रा मुलाला आणि सुनेला जास्त बोलली तर समोरासमोर भांडण होऊ शकते. असे काही वेळ अशाच विचारात गुंतल्या होत्या आणि विचार करत होत्या. त्यांना कधी झोप लागली हे देखील कळाले नाही. वहिनी झोपी गेल्यानंतर सुमित्राजी खूप सावधपणे उठल्या आणि त्यांचे पती महेशजी यांच्या खोलीकडे शांत पावलांनी गेल्या आणि नंतर हळूच आतमध्ये गेल्या आणि त्यांना उठवण्यासाठी हलवले. ते घाबरून जागे झाले. काय झालं सुमित्रा, तू अजून झोपली नाहीस? महेशजी म्हणाली. मग सुमित्राजी हळूच म्हणाले, ऐक ना, मला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाच्या गोष्टींबद्दल बोलायचं आहे. आणि थोड्याच वेळात तिने आशाजींच्या मुलाबद्दल आणि सुनेबद्दल सर्व काही तिच्या पती महेशला सांगितले. मग उद्या सकाळी आपण काय करायचे याचा प्लॅन दोघांनी बनवला. मग दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्यानंतर महेशजी पवनला म्हणाले, पवन, तू आज तुझी गाडी घरी सोडून जाऊ शकतो का? जर का आज तू ऑफिसला जाण्यासाठी खाजगी टॅक्सी किंवा कॅब घेऊन गेलात तर बरं होईल, कारण आज मी आणि तुझी आत्या एकत्र बाजारात जाणार आहोत आणि सोबतच वहिनीलाही फिरून आणेन. पवनसाठी हा तर एक मोठा धमाकाच होता. पण आज स्वयंपाकघरात उभी असलेल्या वीणानेही काम वर केले. अरे काय बोलत आहेत काका, घरची गाडी मागण्यासाठी त्यांची हिंमत कशी झाली? स्वतःची बडबड करत वीणा स्वयंपाकघरातून बाहेर आली. तिने हे सुद्धा पाहिले नाही की मागे सोनू रडत आहे. बस स्वतःचे पाय आपटत सोनूला ओरडून तिच्या खोलीत निघून गेली. पवन सुद्धा वीणाचे पाय आपटण्याने समजून गेला का विनाकारण रागवली आहे, त्यामुळे आता त्याचे काही खरे नाही. मग आता तोही तिच्या मागे खोलीत जाण्यासाठी निमित्त शोधू लागला. इकडे गॅसवर दूध उकळत होते आणि इकडे खोलीत वीणाचा राग वाढत होता. हद्द झाली यांच्या निर्लज्जपणाची. आता तर यांनी सर्व मर्यादाच ओलांडल्या आहेत. या घराला स्वतःचे घर समजायला लागले आहेत. त्यांनी त्यांच्या तुमच्याकडे गाडी मागण्याची हिंमत केली, ते पण आईला बाहेर फिरायला घेऊन जाण्यासाठी. खरंच त्याची या म्हातारपणात ही छंद काही संपत नाही. ही तुमची आई म्हातारपणात अधिक तरुण होत चालली आहे असं दिसतंय. पवन जसा खोलीत पोहोचला तसं वीणाने बडबडायला सुरुवात केली. तेव्हा पवन म्हणाला, वीणा, तुला माहीत नाही की ही आमची आत्या आहे ना, ती खूप हुशार आहे आणि मामाही तिचे शब्द बोलतात. मला वाटतं तिला आपल्यावर संशय येऊ लागला आहे. जर तिला आपल्यावर थोडाही संशय आला तर आपण हे घर आपल्या ताब्यातून घेऊ शकतील आणि आईची सर्व मालमत्ता ती जिवंत असेपर्यंत मिळणार नाही. म्हणून तू सध्या गप्प राहा. हे ऐकून वीणा चिडून म्हणाली, पवन, तू विचार कर, जर आईला रोजच असे चविष्ट जेवण खाण्याची सवय लागली तर उद्या जेव्हा आत्या निघून जातील तेव्हाही त्या हीच अपेक्षा करतील की आपण त्यांना असे चविष्ट जेवण खाऊ घालायचे. तिचे बोलणे ऐकून पवन चिडला आणि म्हणाला, सोड ना, नाही खाणे पिण्याचं. आता आपल्याला याची काळजी करावी लागेल की आपण आईच्या स्वाक्षऱ्या असलेले सर्व कागदपत्र कसे सुरक्षित ठेवावे आणि जमेल तितके आत्या आणि मामांजी यांना आनंदी ठेवणे, जेणेकरून अशी कोणतीही परिस्थिती उद्भवू नये आणि हे प्रकरण अजून वाढू नये. वीणा अजूनही पवनच्या बोलण्याशी सहमत नव्हती. माहीत नाही तिच्या मनात काय चाललं होतं की ती स्पष्टपणे म्हणाली, मला समजत नाही पवन, तू इतका का घाबरत आहेस? हे घर आधीच आपल्या नावावर आहे आणि आईचे दागिने तेही आपल्याकडेच माझ्याकडे ठेवले आहेत. मग तुला कशाची भीती वाटते? मला अजिबात कशाची भीती वाटत नाही वीणा, मला फक्त तुझ्या वास्तव समजून घ्यायचं आहे, पवन म्हणाला. मग ही वीणा म्हणाली, जर तुला खरंच भीती वाटत नसेल ना तर यावेळी जर आत्या काही म्हणाल्या की आपण आईची योग्य काळजी घेत नाही तर त्यांना सरळ सांग की तुम्ही तिला तुमच्यासोबत घेऊन जा. वीणा, तू काय बोलत आहेस हे तुला माहीत आहे का? पवन म्हणाला. मग वीणा ओरडली आणि म्हणाली, हो मला माहीत आहे की मी काय म्हणत आहे आणि मी तुमच्यासारखी मूर्ख नाहीये. आतापर्यंत सोनू शांत बसला होता, कदाचित त्याला खूप भूक लागली असेल म्हणून तो जोरात ओरडू लागलाय. मग वीणा अजून रागात आली आणि तिने सोनूच्या गालात एक चापट मारली. तेव्हा लगेच पवनने सोनूला त्याच्याजवळ ओढले आणि त्याला मिठी मारली. त्याला काही समजून सांगत नव्हते की त्याला वीणा कसे समजावे. तेवढ्यात बाहेरून आत्याचा आवाज आला की वहिनी, आज तू चहा बनवा ना, मला खरोखर तुझ्या हातचा चहा प्यायला आवडेल. हे ऐकून वीणा पुन्हा चिडली आणि पवनला म्हणाली, मला मला एक विचारायचे आहे की ही आत्या आपल्याला घरात आग लावायला आली आहे का? यांचे छंद तर कधीच संपत नाही. कधी बाहेर जाण्यासाठी, कधी पराठे खायला देण्यासाठी, कधी चहा बनविण्यासाठी. आईला पूर्णपणे खराब केल्याशिवाय तिला आराम मिळणार नाही का? ती वीणा रागातच हे बोलत होती. मग पवनने तिला समजावले आणि म्हणाली, हळू बोल, ते ऐकतील. मग काय झालं? जर तुला घाबरायचं असेल तर तू घाबर, मी काय घाबरणार नाही. बरोबर बोलत आहेस सुनबाई, तुला घाबरण्याची काहीच गरज नाही. तू तर तुझ्या सासूला घाबरून ठेवलं आहे ना, आत्या खोलीत प्रवेश करत म्हणाली. मग अचानक वीणाने तिचा रंग बदलला आणि म्हणाली, आत्या, मी यांना दुसऱ्या गोष्टीसाठी फटकारत होते, तुम्ही मला चुकीचं समजत आहात. आई का घाबरतील मला? उलट मी त्यांना खूप आदर करते. बाहेरून तिचे बोलणे ऐकल्यानंतर आत येताना आशाजींमध्ये एवढी हिंमत कुठून आली हे समजत नव्हते. सुमित्राजी आणि महेशजींचा पाठिंबा मिळाल्यानंतर त्यांचा स्वाभिमानही जागृत झाला. म्हणून ती आवाजात म्हणाली, हे सगळं थांबव सुनबाई. खोटेपणा आणि ढोंगीपणाचा एक मर्यादा असते. मी काही बोलत नाही म्हणून तुझी एवढी हिंमत वाढली आहे का? पण लक्षात ठेव, ज्या घरामुळे तू एवढी अक्कड दाखवत आहे ना, त्या घराचे बिल मी बनवले आहे आणि बिलानुसार पवन आणि तुला हे घर मिळणार आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेव की मी जिवंत असेपर्यंत ते बिल मला हवे तेव्हा बदलू शकते. आता क्षणभर खोलीत पूर्णपणे शांतता पसरली होती. फक्त लहान सोनूचा आवाज येत होता.
आणि तो आजी आजी असे हाक मारत असतानाच आशाजींच्या मांडीजवळ धावत आला. आशाजींनी प्रेमाने सोनूला आपल्या मांडीवर घेतले आणि वीणाला म्हणाला, मी माझ्या नातवाला घेऊन जात आहे. तुम्ही सर्वजण या. आज मी स्वयंपाकघरात चहा बनवणार आहे. मी स्वतःच्या हाताने बनवलेला चहा खूप दिवसांपासून घेतला आहे. आज आशाजींच्या आवाजात एक दृढता होती. त्यांच्या वागण्यात एक आत्मविश्वास दिसत होता. काही वेळाने पवन आणि वीणा त्यांच्या खोलीतून बाहेर आले तेव्हा आशाजींनी त्यांना खूप प्रेमाने चहाचा कप दिला. काही काळापूर्वी झालेला कठोरपणा आणि वाद त्याचा चेहऱ्यावरून कोणताही लवलेश नव्हता आणि कदाचित त्यांचे प्रेम जाणून वीणाने धाडस केले एकटवले. ती म्हणाली, आई, मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. त्यांना वाटत होते की आशाजी सर्व काही विसरून त्यांना माफ करेल आणि त्यांना मिठी मारेल. पण यावेळी आशाजी एक आई होती, पण त्याचवेळी तिच्या हक्कासाठी आणि अधिकारासाठी जागृत झालेली एक महिला देखील होती. म्हणून ती अशीच अतिशय संयमी स्वरात म्हणाली, हा, चूक तर तुमच्याकडून झालीच आहे आणि मला आशा आहे की तुम्ही दोघेही भविष्यात अशी चूक करणार नाही. पण मी आता बिल भरणार आहे. तोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत हे घर फक्त माझ्या नावावर राहील आणि जर तुम्ही लोकांनी मला काही त्रास दिला तर मी एखाद्या ड्रग्ज किंवा अनाथ आश्रमात हस्तांतरित करेल. पण तुम्ही लोक असा विचार करू नका की पवन माझा मुलगा आहे म्हणून ते माझ्यानंतर त्याचंच होईल. कायद्यात तशी तरतूद आहे की जर मला हवे असेल तर मी हे करेन. कोणाचीही नावांवर हस्तांतरित करू शकणार नाही. म्हणून ते गृहीत धरू नका. ते तुमच्या दोघांच्याही वर्तमानावर अवलंबून असेल की या घरावर तुमचा किती अधिकार आहे. लक्षात ठेवा, हे घर माझे आहे आणि जर तुम्ही लोकांनी माझा अपमान केला तर तुम्ही हे घर सोडून जाऊ शकता. एकाच वेळी इतक्या गोष्टी ऐकून आणि तेही आशाजींच्या तोंडून इतक्या दृढ निश्चयाने हे पाहून तिचा मुलगा आणि सून दोघेही आश्चर्यचकित झाले. पवनने तर त्याचे वडील जिवंत असताना त्याच्या आईचा दृढ निश्चय पाहिला होता, तिचं धाडस आणि आत्मविश्वासही पाहिला होता आणि तिच्या वडिलांच्या मृत्यूनंतर तिला तुटतानाही पाहिलं होतं. पण वीणासाठी तिच्या सासूचे हे रूप पूर्णपणे नवीन होतं. ती आशाजींचे हे रूप पाहून सहन करू शकत नव्हती. त्याचवेळी चहाच्या गोडव्याने नात्यात देखील गोडवा आला असावा हेच गरजेचे नव्हते. पण वीणा आणि पवनला समजत होते की जर त्यांनी आता त्यांच्या आईसोबत वाईट केले तर त्यांच्या सोबतही काहीतरी वाईट घडू शकतं. पण अजूनही ही पवनला सांगत होती की हे सर्व आत्या आणि मामांजींची शिकवण आहे, नाहीतरी आपल्या आईला तर खूप भोळ्या आहेत, नाहीतर त्यांना एवढे सगळे कसे माहीत असणार. पवनला आधीच अपराधी असल्यासारखे वाटत होते आणि त्यात विनयचं अजून ऐकून तो अजूनच रागवला आणि म्हणाला, बास्कर वीणा, आता तू असे काही करणार नाही ज्याच्यामुळे आई आपल्याला घराबाहेर काढून टाकेल. आणि आता मला हे देखील कळत आहे की माझ्या आई सोबत किती वाईट वागलो. विचार कर, उद्या सोनूनेही आपल्यासोबत असंच केलं तर आपल्याला कसं वाईट वाटेल. वीणा हे सगळं विचार करत नव्हती. ती फक्त एवढा विचार करत होती की जर तिच्या सासूने तिला घराबाहेर काढलं तर तिच्यासाठी खरंच खूप त्रास होईल. दुसऱ्या दिवशी सकाळी जी आशाजी, सुमित्राजी आणि महेशजी फिरायला गेले तेव्हा बाहेर एकांतात पाहून आशाजी म्हणाली, मी खरंच सांगते सुमित्रा, काल माझ्या मुलाला आणि सुनेला एवढं सगळं बोलताना खूप भीती वाटत होती, पण तुम्ही दोघांनी मला एवढा पाठिंबा दिला आणि मला एवढं सगळं इतक्या चांगल्या प्रकारे समजावून सांगितलं की मी त्यांच्यावर ओरडू नाही म्हणून त्यांनी सांगितलं आणि मला जे बोलायचं होतं ना ते न भीता बोलू शकले. मग सुमित्राजींनी म्हणाल्या, वहिनी आता असंच खंबीर राहा, पण लक्षात ठेवा की हे दोघेही आतून अजून बदललेले नाही, कदाचित ते भविष्यात बदलतील, पण सुद्धा सध्या त्यांच्यात जो काही बदल दिसत आहे तो फक्त त्यांच्या स्वतःच्या स्वकल्पनेचा विचार करून करत आहे. म्हणूनच नेहमी स्वतःची काळजी घ्या आणि हे देखील लक्षात ठेवा की तुमच्यासोबत काही वाईट किंवा अन्याय होऊ नका आणि शेवटी आम्ही तर नेहमीच तुमच्यासोबत आहोत. तर मग महेशजी पण म्हणाले, आणि वहिनी आमच्याशिवाय अजून एक तुमच्यासोबत आहे आणि तो म्हणजे कायदा. आशाजी हलकेच हसले. घरी आल्यानंतर सुमित्राजी म्हणाले, महेशजी त्यांच्या घरी निघून गेले. त्या दिवसानंतर नाश्त्याच्या टेबलावर आशाजींना तेच देण्यात येत होते जे त्या दोघांकरिता बनवले जात होते. आज आशाजींनी त्यांच्या विजयावर खूप खुश होत होते आणि मनात विचार करत होते की आता ती स्वतः कोणावरही भेदभाव होऊन अन्याय होऊ देणार नाही. आणि त्याचवेळी ती सुमित्राजी आणि महेशजींचे आभार मानत मानत होती की जर ते आले नसते तर तिला तिच्या हक्कांसाठी लढण्याचे इतके सामर्थ्य धाडस कधीच झाले नसते, कारण त्यांना माहीत नव्हते की वसियतनामा कधी बदलता येते. म्हणून मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीने नेहमीच त्यांच्या हक्काबद्दल आणि विशेष अधिकारांबद्दल जागरूक असले पाहिजे, जेणेकरून त्यांचे कधीही काहीही चुकीचे होणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की आम्हाला सांगा आणि जर तुम्हाला कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.